महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
अत्यंत असं श्रेष्ठ असं भाग्य की या पद्धतीचा पुरस्कार आपल्याला महाराजांच्या कृपेने आयोजित करायला मिळतोय, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आज गुणेश दादा आपल्यामध्ये उपस्थित आहेत, परमपूजनीय दादा त्यांच्या रूपाने आपल्यामध्ये आहेत, त्यांच्या हस्ते हा शुभ हस्ते हा पुरस्कार वितरित केला जाणार आहे. तेव्हा या सर्वांची भूमिका काय असावी असा एक साधारण प्रश्न आपल्या मनामध्ये येऊ शकतो की पूर्णाचार्य पुरस्कार म्हणजे काय, कोणाला पूर्ण पूर्णाचार्य या सन्मानाने त्या पद्धतीने गौरवलं जातं. तेव्हा माझ्या मते पूर्णवाद आणि जीवन याच्यात काही तिळमात्र अंतर नाही, फरक नाही असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा जीवनाचे आचार्य म्हणजे पूर्णाचार्य अशी त्यांची भूमिका आहे.
आपल्या समोर जे व्यक्तिमत्व सर्व येथे बसलेले आहेत त्यांना आपण ओळखतो असं म्हणता येईल, पण त्यांचा यथार्थ परिचय आपल्याला अजून नाही आहे आणि त्यांचा तोच यथार्थ परिचय करून देण्यासाठी मी येथे आदरणीय सौ रश्मीताई नागापूरकर यांना येथे आमंत्रित करते.
जय पूर्णवाद. कार्यक्रमाचा एक औपचारिक भाग म्हणून मी आपल्यासमोर उभी आहे. खरं तर काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांच्या व्यक्तिमत्वाची उंची किंवा एकूणच त्यांचं कार्य, कर्तृत्व थोडंसं शब्दबद्ध करणं तसं काहीसं कठीण होऊन बसतं, पण एक अल्पसा परिचय मी या ठिकाणी आपल्यासमोर करणार आहे. सर्वप्रथम आजच्या आपल्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती, ज्यांना आता आपण पूर्णाचार्य असं म्हणू शकतो, श्री दिगंबर मारुतीराव कुलकर्णी उपाख्य दिगू तात्या आणि दिगू अण्णा या दोन्ही नावांनी ते आपल्या परिवारात परिचित आहेत. आपला जन्म कर्नाटकातील बिदर येथे झाला आहे. बालपण व माध्यमिक शिक्षण परभणी येथे झाले असून एकोणीसशे त्रेसष्ट पासून आपण छत्रपती संभाजीनगर येथे उर्वरित शिक्षण आणि नोकरी व्यवसाय या निमित्ताने वास्तव्यास आहात. तसेच आपण गुरुकार्यातही सातत्याने अग्रेसर आहात. आपले शालेय आणि उच्च शिक्षण प्रतिष्ठित आणि व्यापक स्वरूपाचे असून आपण मेकॅनिकल इंजिनिअरिंग, एम ए इंग्रजी, मटेरियल मॅनेजमेंट, नाट्यशास्त्र आणि ज्योतिष्य या विषयात शिक्षण घेतले आहे. विविध राष्ट्रीय कंपन्यांमधून आपण सलग एकवीस वर्ष सेवा केली आहे. त्यानंतर विमा, म्युच्युअल फंड, ज्योतिष्य आणि रत्न व्यवसाय यामध्ये आपण कार्यरत आहात. पूर्णवाद प्रचार, प्रसार आणि प्रबोधनाचे आपण घेतलेले सेवाव्रत इतरांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे.
दोन हजार सोळामध्ये नांदेड येथे झालेल्या पहिल्या पूर्णवाद आंतरराष्ट्रीय तत्वज्ञान परिषदेत आपण सहभाग नोंदवला आहे. पूर्णवाद प्रणेते परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराजांच्या कृपा आशीर्वादाने कुंडलिनी जागृतीपर्यंत आपली आपण अनुभूती घेतलेली आहे. आणि विशेष परिचय जो आजपासून त्यांचा केला जाईल तो म्हणजे पूर्णवाद परिवारामध्ये सर्वश्रेष्ठ समजला जाणारा असा पूर्णाचार्य पुरस्कार आहे. त्या पुरस्काराचे दोन हजार चोवीस या वर्षाचे आपण मानकरी आहात. आपल्या पुढील वाटचालीस, कार्याला आणि कर्तृत्वाला भरभरून शुभेच्छा देते.
चंद्रशेखर मोदीजी, श्री रमेश कवठेकर, श्री रत्नाकर सराफ, हे सारे स्नेही जे आहेत ते हार आणि रोख रंग रक्कम या प्रकारचा हा पुरस्कार असून या पुरस्काराचं थेट प्रक्षेपण आपण इथे आपल्या याची देही याची डोळा बघत आहोत. आपण त्यांना सगळ्यांनी उभं राहून अभिवादन करूया. आदरणीय दिगंबर.
एका शब्दामध्ये जागीरदार काकांच्या बद्दल आणि पूर्णवादाबद्दल सांगायचं म्हणजे कर्तृत्व ज्याच्या ठिकाणी कर्तृत्व असतं त्याच्याच ठिकाणी दातृत्व असतं. कर्तृत्व दातृत्व आणि ज्याच्याजवळ कर्तृत्व असतं नेतृत्व त्याच्याकडे चालत येतं असं आमचं मत आहे. आणि ते आमचे सर्वांचे प्रेरणास्थान, आमचे आधारस्तंभ आदरणीय जागीरदार काकांमुळं आम्ही या गुरुप्रसाद नगर गुरुलॉन्स या परिसरामध्ये राहतो. आणि रामचंद्र महाराज, विष्णू महाराज, गणेश दादा या सर्वांचा आशीर्वाद आम्हाला केवळ गणेशराव जागीरदार काकांमुळेच घडतात. म्हणून आजच्या या प्रसंगी या सर्व श्रोत्यांच्या वतीने मी जागीरदार काकांचे, गणेश दादांचे, आर राजा असू द्यात, आमचे पूर्णाचार्य ज्यांना आज पुरस्कार मिळाला या सर्वांचं दिगंबरराव कुलकर्णी यांचेही अभिनंदन करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. काका, आपल्याला उदंड आयुष्य लाभावं, तुम्हाला आयुष्य उदंड लावलं म्हणजे आमचं भलं होईल. <laughs> आमचा आशीर्वाद, प्रेरणास्थान आहेत. खूप खूप धन्यवाद.
पूर्णाचार्य सोहळा मोठ्या उत्साहात आणि संपन्न झाला गुरु काय सांगाल?
ही एक आमच्या सद्गुरूंची प्रेरणा आहे. त्याच्यातून समाजासाठी खूप मोठं उत्तरदायित्व होतं आणि याच्यातून अनेक समाजासाठी एक प्रकारचं मार्गदर्शन पण होतं आणि असा व्यवस्थित समाज, व्यक्ती व्यक्तीतून हा समाज घडावा आणि अशा व्यक्ती व्यक्तीचा समाज होऊन आपल्या देशाचं, राष्ट्राचं आणि जगाचं कसं कल्याण होईल या दृष्टिकोनातून परमपूज्य पूर्णवाद वर्धिष्णू डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर हे दिवस रात्र काम करतात आणि त्यांच्या या प्रेरणेतून आमच्या सर्व पूर्णवादी परिवाराला एक उत्साह, आनंद, जोश आणि आमच्या ईश्वरी कार्याबद्दल आणि ईश्वराविषयी, धर्माविषयी जे काही मत आपलं वेगवेगळं आहे ते मत काय आहे हे आपल्याला सविस्तरपणे त्या तत्वज्ञानातून मिळतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला हा पूर्णवाद तत्वज्ञान देऊन डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांना पीएच डी मिळाली आणि आज हा पूर्णवाद जगभर पसरला आणि एक खेड्यातून अंजनवती सारख्या गावातून चार पिढ्या आज पूर्णेश्वरी आणि ज्ञानेश्वरी या आठ आणि दहा वर्षाच्या मुली त्या विषयाबद्दल सविस्तर असं बोलू शकतात. हेच आज त्यांच्या केलेल्या कार्याची पावती आहे असं आम्ही समजतो. ते पूर्ण.
मी जरी आज प्रातिनिधिक स्वरूपाने या पुरस्काराचा मानकरी ठरलो असलो तरी परमपूजनीय महाराजांच्या अखंड शिष्य परिवारामध्ये, असंख्य अशा शिष्य परिवारामध्ये सगळ्यांचं स्थान हे माझ्यासारखंच आहे आणि मी प्रातिनिधिक स्वरूपात हा पुरस्कार सद्गुरूंचे आशीर्वाद म्हणून स्वीकारलेला आहे. त्यांच्या मनुष्य जीवनाच्या उन्नतीसाठी चाललेल्या तिसऱ्या पिढीतल्या, चौथ्या पिढीतल्या अथक प्रयत्नांमध्ये आमचा जो काही खारीचा वाटा असावायला हवा तो त्यांच्या कृपेने आम्हाला तो वाटा आमचा उचलता यावा आणि या ईश्वरी कार्यामध्ये मानवी जीवनाच्या आजच्या काळातल्या, आजच्या सभ्यता आणि आजच्या संस्कृतीतल्या परिस्थितीमध्ये मानवी जीवन हे समाज जीवनाचा घटक असून देखील त्याला कुठल्याही प्रकारचा जाच किंवा कुठल्याही प्रकारचं बंधन न वाटता मुक्तपणाने त्याला ऐच्छिक जीवन लाभावा, मनासारखं जीवन जगता यावं आणि त्याच्या ठिकाणी असलेले सर्व प्रकारचे भय, अगदी मरणाचं सुद्धा भय ज्याला अंतिम भय असं आपण म्हणतो, ते त्याचं तपाचरणातून अशा पद्धतीच्या जीवन पद्धतीतून त्याच्या ठिकाणून नष्ट व्हावं आणि तो एक परिपूर्ण जीवन वैदिक कालामध्ये जशा जीवनाची धारणा होती आणि ज्या पद्धतीचे सुखाचे वारे मनुष्य जीवनात, समाज जीवनात आणि व्यक्ती जीवनात वाहत होते, तोच काळ परत नव्या रूपाने यावा यासाठी त्यांनी जी पूर्णवाद ग्रंथाची, पूर्णवाद तत्वज्ञानाची सिद्धी केली आहे, त्या सिद्धीचा डेमॉन्स्ट्रेटिव्ह व्हॅल्यू म्हणून आमच्यासारख्यांच्या जीवनात उपयोग करून घेऊन आम्ही समाजापुढे आदर्श म्हणून प्रस्तुत केले जावेत या इच्छेतून महाराज रात्रंदिवस आमच्यासाठी झटत असतात. त्यांच्या चरणी माझे कृतानेक शिरसाष्टांग नमस्कार. आणि हा पुरस्कार त्यांनी मला प्रातिनिधिक स्वरूपात माझ्या अनेक गुरुबंधू भगिनींच्या वतीने मी तो स्वीकारलाय. तो असाच आशीर्वाद सर्व आम्हा शिष्य मंडळीवर पुत्रवत त्यांचा भाव राहो. आमच्या हातून कोणती अशी कृती घडू नये की ज्यांच्यामुळे त्यांच्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गतीला अवरोध होईल किंवा त्यांच्या ज्या पद्धतीचं कार्य करतात ते दिवसेंदिवस उत्कर्षाला नेता यावं, अशा दोन्ही पद्धतीची मागणी परमेश्वराच्या चरणी मागून मी सद्गुरू चरणी या प्रसंगी नतमस्तक होतो. जय पूर्णवाद.
सभापती शिंदे साहेब गुरुप्रसादचे सर्व सर्व आहे आमचे मार्गदर्शक.
नवीन वर्षाच्या या निमित्ताने जो नवीन वर्षाच्या मुख मुखावर हा जो पुरस्कार स्वरूपी आशीर्वाद मला दिला आहे त्याबद्दल मी सर्वांना नवीन वर्षाच्या अनेक अनेक शुभेच्छा. आगामी वर्ष त्या सर्वांना सुख समाधानाचे, समृद्धीचे आणि दीर्घ आयुर आरोग्याचे जावो अशी माझ्या सद्गुरुनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. जय पूर्णवाद.
या.
दिगंबर मारुतीराव कुलकर्णी.